नाशिक महानगरपालिका संचलित प्राथमिक व माध्यमिक उर्दू शाळांची सध्याची स्थिती सुधारण्यासाठी मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांची भेट घेतली. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत दहावी व बारावीच्या परीक्षांसाठी मुस्लिम मुलींनी बुरखा घालण्यास परवानगी दिल्याबद्दल मंत्री महोदयांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच महानगरपालिकेच्या उर्दू शाळांची सध्याची दयनीय अवस्था आणि विद्यार्थ्यांच्या घटत्या संख्येबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. शिक्षकांची अस्थिर भूमिका आणि घटलेला शैक्षणिक दर्जा यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. समितीने सरकारकडे मागणी केली की बंद पडलेल्या उर्दू शाळांचे सेमी इंग्लिश शाळांमध्ये रूपांतर करून त्यांना डिजिटल शाळांमध्ये विकसित करावे. अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी विशेष प्रयत्न करणं गरजेचे असल्याचेही स्पष्ट करण्यात आले. या शिष्टमंडळात प्रदेशाध्यक्ष अशिद पठाण, मुख्तार शेख, मज्जिद पठाण, सलीम खान, रफिक साबीर, बबलू शेख, अखिल खान आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी इम्रान शेख, नाशिक. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य नामदार दादा भुसे यांना निवेदन देण्यात आले. तसेच त्यांनी मुस्लिम समाजाच्या मुलींना बुरखा पद्धत ही शाळांमध्ये कायम ठेवून खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजांच्या मुलींचं पारंपरिक त्यांचं संरक्षण करण्याचं काम हे माननीय दादा भुसे साहेब यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. व त्यानंतर नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील ज्या उर्दू शाळा आहेत त्या परिस्थितीच्या बाबतीत माननीय दादा भुसे यांना निवेदन देऊन खऱ्या अर्थाने शाळांची परिस्थिती ही त्यांच्यासमोर मांडण्यात आली व नाशिक महानगरपालिकेमार्फत चालवल्या जाणाऱ्या उर्दू शाळा याच्यामधील ज्या बंद पडत असलेल्या शाळा त्यांना सेमी इंग्लिशच्या शाळा करून आणि मुस्लिम समाजाच्या खऱ्या अर्थाने शैक्षणिक प्रगतीसाठी आपण प्रयत्न करावे यासाठी त्यांना निवेदन देण्यात आले व त्यांनी त्या निवेदनावर गंभीरपणे विचार करून आणि हा निर्णय येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये घेऊ अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा भेटून आणि ते बाबत सविस्तर अशी चर्चा करण्याची त्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून आज आम्ही मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने आमच्या संघटनेचे पदाधिकारी मुख्तार शेख, माजिद पठाण, बबलू शेख, अखिल खान, रफिक साबीर, सलीम खान या सर्वांनी मिळून आज निवेदन दिलं आणि आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी अशी विनंती आम्ही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना केलेली आहे.